पहिली एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तरला काय अर्थ नसतो. युती होणार का, होईल का, झाली का, जोपर्यंत त्या दोन भावंडांमधले किंवा त्या ठाकरे परिवारातले दोन भाऊ म्हणा, दोन पक्षाचे अध्यक्ष म्हणा, दोन पक्ष म्हणा, जोपर्यंत त्यांचे ऑफिशियली युती जाहीर होत नाही तोपर्यंत त्याच्यावरती भाष्य करणं उचित नाही. परंतु मला असं दिसतंय की ज्या अर्थी एकमेकांच्या भेटीगाठी होत आहेत, चर्चा होत आहेत, संवाद होतोय, त्या अर्थी कदाचित ती वाटचाल पुढे तशी चालू झालेली असावी असं मला तरी चित्र दिसतंय. मन जुळलेली असावी आणि विश्वास एकमेकांवरती निश्चितपणे निर्माण झालेला असावा.
भाजप टीका करताय की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तरी त्याचा काही फरक पडणार नाही.
नाही, माझं काय म्हणणं नाही, त्यांनी टीका कोणी कोणावर करावी त्याविषयी माझं काय म्हणणं नाही. त्यांनी जरूर टीका करावी आणि टीका ही आपण नेहमीच आनंदाने स्वीकारत असतो, त्याला हसत खेळत आपण उत्तर देत असतो आणि त्यामुळे आता टीका त्यांनी करायलाच पाहिजे. आम्ही त्यांच्यावरती टीका करतो, सोबतही राहतो, ते आज असतंच. तरी सुद्धा मला पूर्ण कल्पना आहे की ठाकरे परिवारावरती महाराष्ट्र प्रेम करतो, मराठी माणूस प्रेम करतो आणि निश्चित ठाकरे परिवार हा तुम्ही काही बोला नका बोलू, ब्रँड मी काही शब्द वापर वापरत नाही, पण ठाकरे परिवारावरती लोकांचं प्रेम आहे महाराष्ट्रातल्या, केवळ मराठी नाही इतर भाषिकांचं सुद्धा आणि ठाकरे परिवाराचं सुद्धा लोकांवरती प्रेम आहे.
बिलकुल सर.
ते.
सर.